ठाणे महापालिका आणि ज्येष्ठ नागरिक संघ मध्यवर्ती समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं सोमवारी गडकरी रंगायतन इथे जागतिक जो ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाला खासदार नरेश मस्के प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते ज्येष्ठ नागरिक हा अनुभवाचा ठेवा असतो त्याच्या अनुभवाचा माहितीचा सगळ्यांनाच फायदा व्हावा यासाठी त्यांच्याशी संवाद वाढवणं आवश्यक असतं अशा प्रकारचा कार्यक्रम ठाणे महापालिकेतर्फे आयोजित केला जावा यासाठी आपण प्रथमपासूनच पुढाकार घेतल्याचं प्रतिपादन खासदार नरेश मस्के यांनी केलं तसंच जीवनाच्या प्रत्येक वळणावर लढा देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा प्रत्येक शब्द अनमोल असतो असंही खासदार मस्के म्हणाले याप्रसंगी माता पिता आणि ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह आणि कल्याण अधिनियम दोन हजार सातच्या कायद्याशी निगडित अनुभवांचं उपायुक्त उमेश बिरारी यांनी केलं तर प्रस्ताविकात ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष प्रकाश देघे यांनी समितीचं कार्य ज्येष्ठ नागरिक संघाला आवश्यक असणाऱ्या सुविधा कार्यासाठी जागा याबद्दलचं सा निवेदनही सादर केलं या प्रसंगी व्यासपीठावर उपायुक्त अनघा कदम समितीचे उपाध्यक्ष रवींद्र साळवी उपस्थित होते ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न कायद्यातील तरतुदी याबाबत ऍडव्होकेट प्रमोद ढोगले यांनी केलेल्या व्याख्यानानं कार्यक्रमाची सुरुवात झाली त्यानंतर मेघना आणि हेमंत साने संचालित दिलकी आवाज या जुन्या मराठी आणि हिंदी गीतांचा मनोरंजनात्मक कार्यक्रम सादर करण्यात आला आज ज्येष्ठ नागरिक दिन आहे जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद आयुष्यामध्ये खूप मोठा असतो कारण त्यांनी बोट धरून आम्हाला चालायला शिकवलेलं आहे आणि पुढे आम्ही सुद्धा ज्येष्ठ होणार आहोत आणि म्हणून या ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमामध्ये त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी आलेलो आहोत त्यांचं आयुष्य अधिक सुखकर आणि समृद्धीचं आणि शांततेचं हवं अशा पद्धतीने प्रत्येक तरुणानी वागलं पाहिजे प्रत्येक पाल्याने वागलं पाहिजे आणि ती आपली जबाबदारी आहे ती जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम आम्ही ठाण्यात सुद्धा आयोजित केलेला आहे बऱ्याच ठिकाणी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले त्या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन करणार आहोत